मुसलमान व्यापाऱ्यांना सगळ्यांनी बंदी घाला अशी मागणी तुषार भोसलेंनी केली आहे. तुषार भोसले महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत. मढी इथं एक यात्रा भरणार आहे आणि त्या यात्रेत स्थानिक सरपंचांनी मुसलमानांच्या दुकान लावण्याला विरोध केला आहे. यात्रेच्या निमित्तानं असलेल्या परंपरांचं पालन मुसलमान यात्रेकरू करत नाहीत असं म्हणत मढीच्या सरपंचांनी यात्रेमध्ये कुणीही मुसलमान दुकानदार दिसता कामा नये असा ठराव केला आहे. त्याचीच पुनरावृत्ती सर्वत्र व्हावी अशी अपेक्षा तुषार भोसले यांनी व्यक्त केली आहे. मढी इथं कानिफनाथांची यात्रा लवकरच भरणार आहे.
मढीच्या देवस्थानने मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा जो निर्णय घेतलाय, या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि देवस्थानचं अभिनंदन सुद्धा करतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या अन्य देवस्थानांना आणि गावांना आमचा आग्रह आहे की या निर्णयाची आपण सुद्धा अंमलबजावणी करावी. मंदिराच्या परिसरात असो किंवा यात्रा उत्सवांमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना आपणही बंदी घालावी, जेणेकरून आपल्या ज्या सनातन परंपरा आहेत यांना दूषित होण्यापासून आपल्याला रोखता येईल.
आपण ही मढीची दृश्य पाहतोय. इथे कानिफनाथांची यात्रा आहे.